नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी हेल्दी असा उपमा बनवणार आहे. अगदी झटपट तयार होतो आणि खूप Tasty लागतो आणि हेल्दीही असतो. तर इथे अर्धी वाटी मोठा रवा घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी बारीक रवा घेतला तरी चालेल. आणि इथे पाणीही घेतलेलं आहे. तर याच वाटीने बरोबर तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकत आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला रवा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालू शकते. तूप थोडंसं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये हा रवा टाकत आहे. लो टू मीडियम गॅसवरती रवा चांगला फुलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता रवाही चांगला भाजलेला आहे. जास्त भाजायचा नाही, याचा कलर चेंज करायचा नाही, अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा आहे तो मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता मी त्याच कढईमध्ये एक चमचा तेल ओतत आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता पाव चमचा मोहरी टाकते, पाव चमचा जिरे. आता इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकत आहे. आता कांदा हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. उपम्यासाठी जो कांदा आहे तो जास्त डार्क ब्राऊन नाही करायचा, हलकासा गुलाबी कलर येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने मधून कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करू शकता. आता त्याच्यामध्ये इथं आलं किसून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आलं खूप छान लागतं, तुम्ही नक्की एकदा आलं टाकून बघा. कढीपत्ता, थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडीशी उडदाची डाळ. आता हेही आपण एक मिनिट परतून घेऊया. यामध्येच आपल्याला चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये तीन वाटी पाणी घालायचं आहे.
अर्धी वाटी रव्यासाठी तीन वाटी पाणी पुरेसं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम फुल करून या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लोट करायची आहे आणि भाजून घेतलेला रवा याच्यामध्ये टाकायचा. रवा टाकला की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, याच्यामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. रवा व्यवस्थित मिक्स केलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मस्त अशी पाच मिनिट दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. उपम्याचा छान वासही येत आहे. तर आता हा गरमागरम उपमा आपण सर्व करण्यासाठी घेऊया. इथे मी गरमागरम उपमा सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे, अजिबात कोरडा झालेला नाही. अशाच पद्धतीने उपमा तयार व्हायला हवा आहे. जास्त कोरडा झाला तर खाऊ वाटत नाही. इथे बघू शकता सकाळच्या नाश्त्यासाठी हेल्दी असा उपमा तयार झालेला आहे. या व्हिडिओमध्ये मी पाण्याचं आणि रव्याचं प्रमाण अगदी बरोबर सांगितलेलं आहे. त्याच्या उपमा अगदी मऊसूत तयार होतो, कोरडा तयार होत नाही. इथे बघू शकता उपम्याचा कलरही अगदी छान आलेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की उपमा तयार करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.